कलेट नाही, मस्त व्हाईट टायगर प्रॉन्स दिसतात तुम्हाला. बापरे, तुझ्याशिवाय मोठी आहे ती. गोल मासा नाही. आणि वाम बघा कसली मोठे.
1000 रुपये, 2000.
1000 2000. आणि या पाटीचा जिताडा जिताडा मासा कापताना दिसतोय. हे बघा किती गिराक आहे बघा, फुल भरलाय आता तर खचाखच. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. रंजा आपल्या गावातला Fish market तुम्हाला भरपूर दाखवला. आज तुम्हाला घेऊन आलोय आपण Diwale कोळीवाड्यातल्या Fish मार्केटमध्ये. भरपूर दिवसापासून आपली इच्छा होती की Diwale गावामध्ये रविवारचा जो मार्केट भरतो ते दाखवण्याची, म्हणजे मोठे मोठे मासे आणि क्वालिटीवाले, म्हणजे घोल मासा, सुरमई मासा, कलेट मासा, मोठी मोठी चिंबोरी, सर्व प्रकारचे A to Z मासे तुम्हाला इकडे बघायला मिळतात. भरपूर सारे व्हिडिओज आपण बनवलेले आहेत Diwale कोळीवाड्याचे. तर इकडे कसं पोचायचं ते तुम्हाला इन शॉर्टमध्ये सांगते. सर्वप्रथम तुम्ही याल बेलापूर स्टेशन, बेलापूर स्टेशन वेस्टवरनं तुम्हाला ऑटो रिक्षा करून इथपर्यंत पोचायचं आहे किंवा चालत येत आहे तर तुम्हाला हार्डली 10 मिनिटामध्ये तुम्ही इकडे येऊ शकतात. रिक्षावाले 25 ते 30 रुपये चार्ज करतात. तर आलोय आता आपण, आता जाऊया आतमध्ये आणि किती मार्केट भरला आहे, काय काय मासे आहेत आणि माशांना काय भाव आहे ते सर्व जाणण्याचा प्रयत्न करूया. आलोय आतमध्ये आणि सर्वप्रथम तुम्हाला दिसते एकवीरा आईचा गाभारा बघा सजवलेला आहे. नवरात्र येते म्हणून बघा मस्त गाभारा सजवलाय. आणि आतमध्ये आल्या आल्या मार्केटमध्ये गर्दी बघा, बापरे. या बाजूला पण बघा आणि त्या बाजूला पण बघा, फुल खचाखच मार्केट भरलाय आपला. सुरेखाताई, हो नेहमी सांगायचीच नाही रविवारचा मार्केट दाखव. हे बघ आज टाइम काढून आलोय तुमच्या रविवारच्या मार्केटला. हा हे बघा पापलेट बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं क्वालिटीवाले मासे असतात. हे बघा कलेट बघा कसली मोठी मोठी कलेट आणि टायगर व्हाईट प्रॉन्स दिसते तुम्हाला आणि सोबत भाकस मासा पण दिसतोय. हा मस्त, काय कलेट नाही, सुपर किंग साईज, मस्त सुपर साईज कलेट मासा. कुप्पा बघा, येल्लो पिन कुप्पा. काय भाव आहे कुप्याचा? यो 40 किलो, 40 किलोचा. हो नाही आज लेट झालो जरासा. 40 किलोचा कुप्पा दिसतोय तुम्हाला. सर्व प्रकारचे मासे आहेत. आज जरा बिझी आहेत, भरपूर सारी लोक आहेत. कापा कापा, गिराक थांबलेत तुमचे. आणि कल्पना ताई आहे तिकडे, काय कलेट कापतस? हा कलेट मासे कापते आणि सोबत सुरमई पण आहे त्यांच्याकडे. हा किती? 18 किलोची सुरमई आहे आणि दाडा 24 किलोची घोल. आणि यो रावस नाही, दाडा रावस, दाडा रावस तो पण दिसतोय. रावसाला काय भाव आहे? 1200, 1200.
सुरमई गोल 1200, रावसू 1200, सर्व 1200 रुपयामध्ये आहे बघा. कोलंबी, गोड्या पाण्याची कोलंबी पाहिजे ती पण आहे आणि ताजे ताजे बोंबील पण आहेत बघा. रविवार उपास खपलं, भरलाय मार्केट. आणि निर्मलाताई आहे. निर्मलाताई, काय आहे ते? नारबा. हा, हे बघा कसला मोठा नारबा घेतलाय त्यांनी. मोठे मोठे मासे नेहमी दाखवत आले, कधी सुरमई कधी कुप्पा, आज नारबा दाखवत आहेत बघा. आणि नारबा माशाचा काटा असतो तोच कापताना दिसतोय. काय भाव आहे नारब्याचा? 800, 800 रुपये किलो. आणि सुरमई गोल सारखाच एकदम टेस्टी मासा आहे नारबा मासा. तर प्रवीण म्हात्रे आहे तिकडे कोपर खैरण्यावरले. नमस्कार. हो, काय नारबा मासा चालवलाय ना, कसं असते चवीला?
खूप सुंदर, म्हणजे आपण पापलेट सुरमईपेक्षाही चांगला खायला लागतो आणि आम्ही आवर्जून तोच मासा घ्यायला इकडे येतो.
हा हा, हो, एकदम स्वस्त पण भेटतंय आणि खायची मजा पण वेगळीच आहे ना.
मजा वेगळी आहे.
हा
काय होतं की आपण नॉर्मली सुरमई पापलेटच्या मागे लागतो, पण ज्या माशांना खरोखर चव आहे ते आपण बघतच नाही.
हा,
आणि हा तुम्ही कधी ट्राय करून बघा, खूप सुंदर असं याची चव असते.
मी नेहमी खातो, माझा पण आवडता आहे. हा, तर मी सर्वांना सांगेन नक्की ट्राय करा नारबा मासा, पण आवडेलच आवडेल. धन्यवाद. आणि आलोय आता संगीता ताईंकडे आणि जिंच्याकडे बघा 12 किलोची सुरमई दिसते. बापरे, तुझ्याशिवाय मोठी आहे ती. हा, <laughs> त्यांच्यापेक्षा मोठी आहे बघा. काय भाव आहे सुरमईचा?
सुरमई 1200 रुपये किलो.
हा, सुरमई 1200 रुपये किलो. आता मावरा येतोय ना सगळा ताजा ताजा?
येत आहे.
हा
जरा सुरमई कमी आहे, जरा महागाई आहे वर्षी थोडीशी.
हा हा, पण मावरा सर्व आहे ना? हा, सर्व मावरा आहे आणि ते पण एकदम ताजा ताजा आहे बघा.
मावरा एकदम ताजा बोलू.
बघा, जसं तुम्हाला सांगितलं मी, क्वालिटीवाले मासे बघायला मिळते ते बघा. छायाताई आहेत. गोल मासा नाही कर, गोल मासा आहे तोच कापताना दिसतात बघा. हा, गोलचे, हा एक नंबर गोल आवडीने खाणारे भरपूर सारी आपली लोक आहेत नवी मुंबईमधली. हे बघा गावरी बघा, मस्त गावरी. आणि वाम बघा कसली मोठे आहे त्यांचे जवळ. काय भाव आहे वामीला? 1000 रुपये, 1000 रुपये. आणि हे बघा कलेट मासे दिसतात तुम्हाला, मस्त मस्त. तर क्वालिटीवाले मासे पाहिजे असतील तुम्हाला जवळच्या जवळ तर तुम्ही भेट देऊ शकता आपल्या दिवाला कोलीवाड्याला. हे बघा, रविवारचाच असतंय ऐसा मासा का नेहमी असतंय? नेहमी असते ना? कधी पण आलो तरी आपल्याला गोल मिळेल ना? हा, कधी पण या तुम्ही सांगतायत गोल मासा, हे आपला वाम मासा. हे बघा सकला पण दिसतंय तुम्हाला, सकला सुरमई सर्व प्रकारचे मासे मिळतील. आणि कलेट खायची इच्छा असेल ताजे ताजे तर नक्की भेट द्या. हे बघा. आणि इकडे विद्याताई आहेत. विद्याताई, कोलबी कोणी मागली तर सोलून देताव ना?
हा, सोलून देते मी.
हा, किती कोलबी आहे?
ही आता 2 किलो कोलबी आहे, दादाला हॉटेलसाठी पाहिजे.
हा, 2 किलो कोलबी सोलून देते ना? किती पण तुमचा मावरा असू दे, सोलून कापून या ताई लोकच देत असतात. हे बघा,
फ्रेश माल एकदम, रोजचा माल ताजा एकदम.
हा, एकदम ताजा. गोड्या पाण्यातली पाहिजे गोड्या पाण्यातली कोलबी, खाऱ्या पाण्यातली पाहिजे खाऱ्या पाण्यातली. आणि चित्राताई आहे तिकडे. सुरमई हा सुरमई कापताना दिसतायत हे बघा. 1 किलोची, 2 किलोची, 10 किलोची, 15 किलोची, जेवढी मोठी सुरमई छोटी पाहिजे तुम्हाला सर्व मिळतील. आणि पापलेट बघा, एकदम क्वालिटीवाली पापलेट, सुपर फ्रेश, मस्त. आज टाइम नाही ना कोणाकडेच? हा, आज बोलायलाच टाइम नाही, एवढी गर्दी दिसते बघा तुम्हाला. आणि मार्केटमध्ये चिंबोरी बघा, तुम्ही एकवीरा आईच्या मूर्तीजवळ येत आहे, त्यांच्या समोरच हे बघा डोलीचा मावरा मिळतोय तुम्हाला. मसाला सोबत चिंबोरी, मोठी छोटी गोरी सर्व प्रकारची चिंबोरी मिळतात. आणि इथं बोल्ट पण आहेत बघा, बोल्ट ही आजचीच आणि बोल्ट, हा ताजी ताजी एकदम सुपर फ्रेश बोल्ट. आणि चिंबोरी बघा, चिंबोऱ्यांची काही कमी नाही. आणि नेहमी आपण आपल्या हॉटेलला इकडनं चिंबोरी घेऊन जात असतो, नेहमी भरलेली असतात. चिंबोरी घेण्याची प्लॅनिंग करताय तरी पण तुम्ही इकडे येऊ शकता. हे बघा ताजी ताजी बोल्ट सोबत. हो मामा बरोबर ना? हो. हा, आणि इथे आपले चैनवाले मामा, काय सोट सोट अन्न हे, हा व्हाईट टायगर, हे बघा, हा मस्त व्हाईट टायगर प्रॉन्स दिसतात तुम्हाला. काय भाव आहे?
भाव 750.
750, 750 रुपये किलो. हे बघा 750 रुपये टायगर प्रॉन्स घेऊन चाललेत. आणि दुसरा मामा तुम्हाला मच्छी कापताना दिसतोय. कसला मावरा कापतोस? नारबा मासा कापताना दिसतोय बघा, नारबा मासा. आणि ते पप्पूताई आहेत, हा, ज्यांच्याकडनं आपण कोलंबी घेऊन जातो, हा त्यांच्याकडे बघा बोंबील, बोंबील दिसतात तुम्हाला, ताजे ताजे बोंबील. काय भाव आहे पप्पूताई बोंबलाचा?
बोंबील 200ला वाटा आहे, किलो 400.
बोंबील 200ला वाटा, किलो 400 रुपये. नमस्कार. हो नमस्कार, बरे आहेत ना? हो. काय घेतली मासली? कोळंबी प्रॉन्स घेऊन चाललेत. चालेल चालेल. आणि इथे जागृतीताई आहेत, पापलेट मासा कापताना दिसतात बघा. आज भरपूर जण पापलेट, सुरमई, नारबा सर्व प्रकारचे मासे खातात. हा, आणि इथे पिंकीताई आहेत, जिंच्याकडे बघा जिताडा मासा दिसतोय तुम्हाला. जिताडा ताजा ताजा जालीचा मासा जिताडा दिसतोय. बरेच दिवसांनी आलो, बरेच ना? हा हा एकदम मस्त आहेत. आणि बघा करपाली कोलंबी आहे त्यांच्याकडे, म्हणजे व्हाईट प्रॉन्स बघितला तुम्ही, मग हे जवळपास भेटणारी टायगर कोलंबी दिसते तुम्हाला, टायगर प्रॉन्स. काय कापतस?
रो
रोहू. हा, म्हणजे गोड्या पाण्यातली माशी पाहिजे तरी पण तुम्ही इकडे येऊ शकता. रोहू, कटला सर्व प्रकारचे मासे आहेत इथे. हो. हा, काय नाव काय तुमचं?
संतोष. केरला का है.
केरला. एंदे विशेषम?
सुगम सुगम.
सुगम सुगम, मस्त मस्त. केरलावरनं पण. क्या हॉटेल है क्या आपका?
नहीं नहीं नहीं, हमारा बोट है.
हाँ, कैसा रहता है मच्छी इनके पास?
एकदम बढ़िया फ्रेश.
हाँ, एकदम एकदम बढ़िया फ्रेश मासे भेटतात बघा.
दिल से देते, दिल से, दिल से देते हैं ना.
हाँ, दिल से, हा दिल से देते बघा. हा मस्त एकदम माणसांना बांधून ठेवलाय बघा. हा, आणि इकडे आयुष्याताई, आयुष्याताई नको काढू व्हिडिओ. <laughs> आज गर्दीच एवढी आहे, सर्वजण कामामध्ये बिझी आहेत बघा. हा, सुरमई कापतस काय? सुरमई मासा कापताना दिसतंय. आणि आपल्याला पण 1 किलो सुरमई पाहिजे. आणि सुरमईची साईज बघा, किती किलोची आहे ही? 10-12 किलोची सुरमई दिसतंय तुम्हाला. हा इथे विनंतीताई पण आहे. हो, नेहमी आपल्याला आवाज देत असते, पण आज मलाच आवाज द्यायला लागला, एवढ्या बिझी आहेत बघा. हा हा, हे बघा. आणि हलवा मासे पण आहेत तिकडे. काय भाव आहे हलव्याचा? 700 रुपये. 700 रुपये किलो हलवा मासा दिसतोय. हे बघा, मोठा मोठा सुपर साईज हलवा 700 रुपये किलो येत आहे तर मिळतंय. आणि सफेद पाण्याची पापलेट. ताई, सुरुवातीला जेव्हा रस्त्यावर होता बघा मार्केट, तेव्हा पहिल्यांदा मी तुम्हालाच भेटलेलो. हा, आणि प्रमिला ताईंकडे करली मासे आहेत बघा. करली मासे, काटेरी मासे असतात, पण काटेरी मासे खाणारे पण शौकीन आहेत. काय भाव आहे करलीचा?
करली 300.
300 रुपये. 300 रुपये अख्खा पीस नाही, आणि कापून वगैरे पण त्यात देतात. 300 रुपये. आणि इकडे कल्पनाताई आहेत, नेहमी आपल्याला भरलेली चिंबोरी देत असतात. आज काय चैती आहे नाही? हा, चैती कोलंबी आहे, ती साफ करताना दिसतात. काय भाव आहे चैतीचा?
या 1000 रुपयाची दिली.
किती किलो आहे?
3 किलो.
3 किलो आहे ना? 3 किलो चैती दिसतंय तुम्हाला. ह्यो कसला मासा आहे?
सुड्डी आहे.
हा, सुगदी.
सुड्डी.
सुगदी रेपटी सारखाच असते ना? लेपटी सारखा, रेपटी सारखा मासा दिसते. सुगदी मासा कसं असते खायला?
खायला
भारी. हा, रेपटी सारखीच चव असते ना? हा, आपण काय बोलतो या माशाला मला आठवत नाही, नक्की कमेंट करून सांगा या माशाचं नाव. आणि आलोय आपण प्रमिला ताईंकडे, ज्यांच्याकडे मोठे मोठे मासे असतात. एकदा आपल्याला सकल्या माशाची गाबोली दिलेलीच ना, सकला माशाची गाबोली दिलेली त्यांच्याकडे बघा. जिथे आपण मलेशियामध्ये गेलो होतो, हा या माशाला पापलेट बोलत होते ते. त्याला काय बोलता हो तुम्ही? सरगा, सरगम ना? सर म्हणजे पापलेटचाच प्रकार आहे ना ह्यो? हा, पापलेटचाच प्रकार आहे, सरगम बोलतात.
सरगा आणि सरगम.
आपल्याकडे सरगा आणि सरगम बोलतात ना. हे बघा, खायला कसा लागतंय पण पापलेट सारखाच लागते. हा, म्हणजे तिकडे अलग अलग टाईपचे सरगे होते, ते आपल्याकडे पण तोच प्रकार आहे. सरगम बोलतात याला. काय दगडी सरगा पण बोलतात ना याला. जिवंत मासे पण आहेत काय? हा, हे बघा, लाईव्ह Fish पण बघायला मिळते तुम्हाला. तिलापिया मासे. काय भाव आहे जिवंत माशांचा?
300 रुपये किलो.
300 रुपये. चालेल चालेल. आणि इकडे जयूताई आहेत बघा, ज्यांच्याकडे रावस मासे, म्हणजे तुम्हाला सुरमई, पापलेट, हलवा सर्व दाखवला आणि रावस मासे पण बघायला मिळतात बघा. काय भाव आहे रावसाचा? 500ला. 500ला एक रावस मिळतोय तुम्हाला. किलो काय एक नग? एक नग, एक नग 500 रुपया मिळतोय. अमर आहे इकडे बेलापूरवरनं. काय घेऊन चाललायस?
माहे कोळंबी घेऊन चाललंय.
कोळंबी. कोळंबी. आज रविवार आहे, कोळंबीचा आंबाट खाणार काय?
हा, होय होय.
हा, कोळंबीचा आंबाट खाणार रविवारच्या दिवशी आहे बघा. आणि नर्मदा ताई आहेत, ज्यांच्याकडे तुम्ही कधी पण या, तुम्हाला सुरमई पाहिजे असेल तर नेहमी भेटेल. आपल्याला खूप मदत करतात नर्मदा ताई. आणि ज्या बघा बोंबील मासा कापताना दिसतात. किती? 400 रुपये किलो आहे बोंबील? 400, 400 रुपये किलो. मोठा मोठा बोंबील मिळतोय बघा तुम्हाला. आणि कुप्याचा काय भाव आहे?
500 रुपये किलो. 500 रुपये किलो कुप्पा दिसतोय बघा तुम्हाला. मस्त. सर्वजण आज बोंबीलच खाणार आहेत बघा. करिश्मा ताई आहे तिकडे, हे बघा आणखी बोंबील कापताना दिसतात. ताजा अन्न आहे सगळ्यांका बोंबील, एक नंबर बोंबील आहेत सर्वांकडे, तेच कापतात बघा. हे लक्ष्मीताई आहेत आणि त्यांच्याकडे चिंबोरी बघा, गोरी चिंबोरी सर्व प्रकारची, मोठी साईज मध्ये, छोट्या साईज मध्ये, सर्व प्रकारमध्ये. काय भाव आहे त्याचा पहिले पाटीचा?
हिचं 1000 रुपये,
1000 आणि
हिचं 2000.
1000, 2000. आणि या पाटीचा 1500. हे बघा, भाव करून तुम्ही मोठी मोठी चिंबोरी घेऊन जाऊ शकता. आणि इथे हेमाताई आहेत जिंच्याकडे बघा ताम मासे आहेत. ताम म्हणजे सर्वच प्रकारचे मासे तुम्हाला आपल्या Diwale कोलीवाड्यामध्ये भेटतात. हे बघा ताम मासे इकडे. काय भाव आहे तांबीचा?
तांबी 600 रुपये किलो.
600 रुपये किलो. सर्व एकदम फ्रेश मावरा असते ना आपल्याकडे?
थोडे थोडे मच्छी.
हा, दररोज थोडी थोडी मासे घेऊन येतात आणि सर्व जे काही गिराक बघताय तुम्ही सर्वांना ताजी ताजी मासे देण्याचा प्रयत्न करतात. हे बघा किती गिराक आहे बघा, फुल भरलाय आता तर खचाखच. आई नवरात्र येते, बोलवशील ना नवरात्राला? हा नक्की. हो हो, डान्स आहे, कोळी लोकांचा डान्स आहे नवरात्र. हो नक्की येऊ, नक्की येऊ. हा व्हिडिओ करायला येऊ नक्की. आणि कसला मासा कापतोस? जिताडा. जिताडा मासा कापताना दिसतोय. हे बघा शिंगाला पण आहे बघा मार्केटमध्ये. ताम, रावस, कोत्या आणि जिताडा पण दिसलाय बघा. पाकाट पण आहे तुम्हाला दिसतंय, पाकाट मासा. आणि या बाजूला वीरेंद्र म्हात्रे सीवूड वरनं नेहमी येतोस या मार्केटला.
हां, फ्रायडे आणि संडेला येतो.
कशी असते मासली, कशी असते?
चांगली मिळते, स्वस्तात पण मिळते आणि फ्रेश मिळते, ताजी मिळते.
चालेल. आणि व्हिडिओज वगैरे बघतो वीरेंद्र, ओळख दाखवली त्याबद्दल धन्यवाद, thank you. आणि आलोय आपण रेशमाताईंकडे, ज्या बघा पापलेट मासा कापताना दिसतात. हा पापलेट बोंबील भरपूर जण घेऊन चालले ना आज.
आज संडे आहे ना, संडेला बोंबील जास्त आले.
म्हणजे नेहमी एवढा गिराक असते ना संडेला?
संडेला जास्त गिऱ्हाईक असतं, आज कमी आहे, नाही तर जास्तच गिऱ्हाईक असते आजच्या दिवशी.
हो, आज कमी आहे, नाही तर जास्त असते सांगतोय. एवढा गिराक असते, मासली कधी कमी नाही पडत ना त्यांना?
नाही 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 कमी परत. आमची संपली तरी दुसरीकडे भेटते मच्छी.
हो, सर्वांकडे भरपूर स्टॉक असते संडेला. किती पण गिराक असला तरी मासली कमी नाही पडून देत बघा आपल्या दिवाळीच्या ताई लोक. सर्वांना एकदम ताजे ताजे मासे दिसताना दिसतात. मार्केटमध्ये तुम्हाला ताजे ताजे मासे मिळतातच. आणि जर तुम्हाला सुके मासे पाहिजे असतील, सुका बोंबील, आंबार, कोलिम, सोडे, सुके सोडे पण आहे, बला वाकटी पण दिसते बघा तुम्हाला, ते पण तुम्हाला इकडे मिळू शकतात. एक टाईपचा सर्व प्रकारचा, एक टाईपची सर्व प्रकारची मासली तुम्हाला भेटू शकते. काय भाव आहे याचा बल्या या वाकटीचा?
किलो 800,
800 रुपये किलो. आणि या सोड्यांचा?
1800,
आणि कोलिम
500.
500. सर्वच प्रकारचे सुकवलेली मासली आहे बघा. मला तर भरपूर ताईंनी आपल्याला रिक्वेस्ट केली होती की प्रणित आपल्या Diwale गावातला रविवारचा सकाळीचा मार्केट एकदा नक्की कव्हर कर. तर आज त्यांनाच सर्वजणींना मान देऊन आज वेळ आपल्या Diwale कोलीवाड्यातला रविवारचा मार्केट कव्हर करायचा प्रयत्न केला. तर कसा वाटला तुम्हाला Diwale गावचा रविवारचा फिश मार्केट नक्की कमेंट करून सांगा. आणि जवळपास कुठे नवी मुंबईमध्ये राहत असाल तर नक्की भेट द्या ताजे ताजे मासे खाण्यासाठी. आता भेटूया नेक्स्ट टाइम नवीन मार्केट किंवा रेसिपी घेऊन. Till then take care, bye bye. चला.